तुम्हाला एक किंवा दोन नंबरचं कार्ड चूज करायचं आहे. तुमचे सोलमेट, प्रिय व्यक्ती आणि तुम्ही, तुमच्यातलं नातं आत्ता कसं आहे किंवा तुमच्या दोघांमधली एनर्जी आत्ता काय आहे पाहूयात आपण. एक नंबरचं कार्ड आहे the rainbow river. याचा अर्थ असा आहे की रिअल लाईफमध्ये, आत्ताच्या रिअल लाईफमध्ये, आयुष्यामध्ये तुमचं जे नातं आहे त्याच्यामध्ये काहीतरी थोडे चढ उतार चालू आहेत किंवा काही अडथळे, अडचणी किंवा तुमच्या मनासारखं ते नाही, तरीसुद्धा त्या नात्यामध्ये तुम्ही खूप आनंदी आहात, सुखी आहात, खूप शांत आहात आणि खूप शांततेने तुम्ही ते निभावताय असं तुम्ही एकतर दाखवून देताय, दाखवून देण्याचा प्रयत्न करताय, असं तुमचं व्यक्तिमत्व आहे. पण जे तुम्ही दाखवून देताय की मी खुश आहे, आनंदी आहे, पण खरं तर तसं नाही आहे. आपलं दोन नंबरचं कार्ड आहे मॅच्युरिटी. मॅच्युरिटी म्हणजे भावनिकतेने आपण विचार करतो प्रेमाच्या बाबतीत, तर यामध्ये भावनिकतेने विचार करताना सुद्धा अगदी मॅच्युरिटीने, की आता तुम्ही परिपक्व झालेले आहात, परिपक्वतेच्या दृष्टीने विचार करा की आत्ताचं हे तुमचं जे नातं आहे, जे रिलेशन आहे, त्यातून तुम्हाला खरंच आनंद मिळतोय का? हे नातं प्रामाणिक आहे का? त्यातून फक्त आणि फ्रे प्रेम मिळतंय का? अगदी प्रामाणिक मनापासून खूप छान तशी साथ तुम्हाला मिळते का? का फक्त एक आकर्षकता म्हणून हे नातं झालेलं आहे? या सगळ्या गोष्टींचा विचार करणं, परिपक्वतेने विचार करणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही कोणतं कार्ड चूज केलं होतं, कोणती एनर्जी चूज केली होती, नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.